बघू शकता इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत तरी पण ऊन खूप आहे यावेळी. म्हणजे असं वाटतं ना की हे दुपारची वेळ आहे, पण इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत. म्हणजे आता दिवस मोठा झालेला आहे. म्हणजे 7 वाजता दिवस मावळत आहे आणि बरं पण आहे. जेव्हा एक्स्ट्राची कामं असतात ना त्या वेळेमध्ये आपल्याला वेळेची कमी जाणवते, तर दिवस मोठा हे ठीक आहे. तर आज दिवसभरात मी काय काय कामं आवरली अगोदरच्या वेळेमध्ये पूर्णपणे शेअर केलेलं आहे, कारण उद्या आहेत नवे गहू, तर उद्या वीर सवासींना आमंत्रण दिलेलं आहे, पाहुणे येणार आहे, तर त्याच तयारीमध्ये मी लागलेली आहे. म्हणजे आज जी ही थोडीफार साफसफाई होती ती झालेली आहे हॉलमधली, म्हणजे जास्त मी रूमामधलं इकडं तिकडं काहीच काडाकाडी केलेली नाही आहे. फक्त मी गोधडी धुवली आणि बाकीचे सगळे पडदे, पायपुसण्या, सोफ्याचे कवर आणि स्टोनचे पडदे आणि जे तोरण बांधलेलं होतं फुलाचं ते पण सगळं काढून मी स्वच्छ धुलेले आहे आणि 2-4 कुंडे पण धुलेले आहेत. म्हणजे बाकीचं पूर्णपणे मी काढलेलं नाही आहे, कारण वेळेची कमी. आज दिवसभर जितकं होईल तितकं मी केलं. आता इथून जी तयारी होणार आहे ती उद्याची होणार आहे, कारण उद्या खूपच गोंधळ असणार आहे कामाचा. पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार, सत्यनारायणची कथा, पूजा वगैरे हे सगळं होणार आहे. तर थोडंसं लवकर उठूनच मी सगळ्या कामाला लागणार आहे, पण त्या अगोदर जी ही तयारी आहे थोडीफार ते आजच करून घेणार आहे. तिकडे बघू शकता पायपुसण्या पण व्यवस्थित वाळलेल्या आहेत, त्या आणून टाकल्या मी. आणि मावशीला पण जेवायला उठवलेलं आहे. म्हणजे मावशीची तब्येत बरोबर नाही आहे, म्हणजे तब्येत बिघडलेली आहे त्यांची. तर आल्यानंतर एक वेळा जेवण झालेलं आहे आणि आता आपण टॅबलेट घ्यायचे आहे त्यांना, तर म्हणलं जेवण करा आणि टॅबलेट घ्या, मग थोड्या वेळानं चहाही करून देणार आहे. आणि बघू शकता ऊन खूप आलेले आहे हॉलमध्ये, म्हणजे जसं दिवस मावळत आहे ना तसं ऊन आतमध्ये येतं. तर पडदा वगैरे लावायचा आहे, कारण मावशी झोपलेली सोफ्यावरती. तर मावशीला म्हणलं अगोदर जेवण करा आणि औषध गोळ्या घ्या. आणि दिनेशचं पण जेवण चालू आहे, दिनेशला जेवायला वाढलेलं आहे, मावशीला वाढलेलं आहे. तर अशाच कामामध्ये थोडासा वेळ माझा जास्त जातो. तर बघू शकता मावशीची तब्येत यावेळी खूपच बिघडलेली आहे. म्हणजे जसं म्हणतात ना वयानुसार एक अशक्तपणा त्यांना आलेला आहे, व्यवस्थित चालता येत नाही. दवाखान्यात पण दाखवलेलं आहे, औषध गोळ्या पण चालू आहेत, तरी पण तब्येतमध्ये थोडीशी म्हणजे काही सुधारणा झालेली नाही मावशीच्या. तर तेच म्हणत आहे आणखी एक वेळा दवाखान्यात दाखवूया. तर इकडे वरण भात दिलेला आहे आणि जोपर्यंत की मावशीचं जेवण होत आहे तोपर्यंत सोफ्याची कवरी टाकते. परत मावशी तर रेस्ट घेतात, मग मला परत ते काम माझं राहून जातं. तर इकडे सगळे सोफ्याचे कवर जे आहेत ना आज स्वच्छ धुवलेले आहेत, खूप छान वाटत आहे. म्हणजे अजिबात बघावं तिकडं ना स्वच्छता आहे, म्हणजे कुठेही धूळ नाही. मी जेव्हा आलेली होते ना त्यावेळी खूप धूळ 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 धूळ, घरात पाऊल थांबत नव्हता असं झालेलं होतं. जितकं स्वच्छता आहे घरामध्ये तितकं छान वाटतं. आणि असं म्हणतात की लक्ष्मी पण आपल्या घरामध्ये तेव्हाच येते जेव्हा घरची स्वच्छता आहे. किंवा धूळ जाळी जुळी बघावं तिकडा पसारा भरून ठेवला ना खरंच आपल्या घरामध्ये बसावंसं वाटत नाही ना, पाहुणे थांबतात ना आपण थांबतो <laughs> असं होतं. तर जितकं आपण घर व्यवस्थित ठेवलं, जितकी स्वच्छता ठेवली तितकं ठीक आहे, आपलं पण मन लागतं. तर इकडं सोफ्याचे कवर मी टाकलेले आहेत आणि हे वस्त्रमाळ करण्यासाठी मी अगोदरच म्हणजे कापूस निवडून घेतला, म्हणजे बिया वगैरे वेगळ्या केलेल्या होत्या. आणि त्यानंतर मी गोंडे पण करून ठेवले वसमाळासाठी. म्हणजे आपण जसं एकसारखं कापूस घेऊन बी वसमाळ करू शकतो, ते तशी पण होते. म्हणजे 2-3 प्रकार आहेत वसमाळ करायचे, पण अशा पद्धतीने वसमाळ करायची, जास्त वेळही लागणार नाही आणि खूप सुंदर अशी वसमाळ बनून तयार होते. अगोदर गोंडे बनवून ठेवले मी आणि आता इथे पाण्याचा हात लावून लावून एक एक गोंडे मी जोडून घेतलेले आहेत. आणि संग संग हळदी कुंकू पण लावून ठेवते, म्हणजे उद्याही कुठली कामं आवरायला नको. आजच जितकं होईल तितकी मी तयारी करून ठेवत आहे. परत वसमाळ झाल्यानंतर मला वाती पण करायची आहेत, फुलवाती पण करायच्या आहेत, म्हणजे जेही उद्या पूजेला लागणार आहे ती सगळी तयारी मी आजच करून ठेवणार आहे. तर वसमाळ इकडे जुळून घेतले, हळदी कुंकू लावलेलं आहे. मावशीचं जेवण झालेलं आहे तोपर्यंत. तर अगोदर मावशीला मी औषध गोळ्या देते, म्हणजे मावशी मॉर्निंगला पण घेतलेल्या आहेत आणि आता पण म्हणजे त्या गोळीवरती लिहिलेलं आहे की किती टाईमची गोळी आहे ही, तशा पण म्हणजे ते बघूनच मी दिलेलं आहे. तर ही सगळी कामं आवरली, आता पुढच्या कामाला लागूया. तर बेडशीट हे अंथरायचं आहे मला, म्हणजे सगळे कपडे व्यवस्थित वाळलेत, कारण ऊन खूप भयानक आहे, खूप गरमी आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. मला धुवायलाही वेळ झाला होता, तरी पण सगळे कपडे वाळलेले आहेत. तर इकडे बेडशीट अंथरलं, उशीला खोळ घातले, हे पण काम झालेलं आहे. आता आलेली मी किचनमध्ये आणि मला आज लोणी काढायचं आहे, म्हणजे तूप पण संपलेलं आहे आणि उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार, पाहुणे येणार, तर बिना तुपाचा पुरणपोळीचा स्वयंपाक सोना आहे. तर अगोदर मी इकडं तूप करून घेत आहे. तर 1 ते 1.5 तांब्या साईनं भरलेला आहे. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलं तितकं व्यवस्थित चालत नाही भांडं, कारण त्याची जी नट आहे ना ते निघत आहे. तरी पण मी तेच घेतलेलं आहे, कारण त्यामध्येच परफेक्ट लोणी निघतं. तर आजच्या दुधाची साय पण मी घेतली आणि जे तांब्यामधली थोडीफार घेतली, पाणी टाकलेलं आहे, म्हणजे नॉर्मल पाणी घेतलेलं आहे मी, गार फ्रीजमधलं पाणी वगैरे घेतलेलं नाही आहे. नॉर्मल पाणी घेतलं तरी पण पटकन लोणी आलेली होती, जास्त वेळ लागला नाही यामध्ये. तर इकडं थोडंसं पाणी टाकून मी अगोदर फिरवून घेतलं, परत मी आणखी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जास्त थिक झालं तरी पण ते लोणी व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे आणि 2-3 वेळा मी फिरवून घेतलं. अगदी 5 मिनिटांमध्ये लोणी निघून आलेली होती, जास्त वेळ लागणार नाही. तर एका पातेल्यामध्ये पूर्णपणे काढलं आणि जी बाकीची साय आहे ते पण मी काढून घेतली. म्हणजे अशाच पद्धतीनं लोणी करून घेतली, म्हणजे 3-4 बॅचेसमध्ये मी पूर्ण लोणी काढून घेतलेली आहे. मी संग संग तूप बनत ठेवणार आहे, जोपर्यंत की तूप बनेल तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेते. म्हणजे संग संग कामं आवरले ना जास्त वेळ लागणार नाही, जास्त आपली धावपळी होणार नाही, कारण आपण एक एक करत बसलो ना भरपूर वेळ त्यामध्ये जातो. इकडे बघू शकता ज्याची भीती होती तेच झालं, त्याची नट निघालेली आहे. तर मी काय केलं, ते जे आता घेतलेलं होतं मिश्रण मी जी साईज ते मी तांब्यात काढलं परत आणि तर नट अगोदर बसवून घेते या मिक्सरच्या भांड्याची आणि मग परत हे त्यामध्ये टाकून मी फिरवून घेतलं. म्हणजे 2-3 वेळा तरी याची नट निघालेली होती. तर काही नाही, हे तर लोणी परफेक्ट आलेली बघू शकता. आणखी थोडीशी साय राहिलेली आहे, पूर्णपणे काढून घेते आणि संग संग मी लोणी बनत ठेवते, म्हणजे तूप बनत ठेवते. थोडेफार भांडे झालेले आहे, तर विचार केला की एकत्र सगळे भांडे घासायचे, म्हणून मी अगोदर लोणी काढून घेते, कारण साईचे 2 तांबे आहेत, परत मिक्सरचं भांडं.
पातेलं हे ते खूप सारं झालेलं आहे या वेळेमध्ये. तर हे सगळे भांडे वगैरे क्लीन करून परत मला स्वयंपाक करायचा आहे आणि थोडीफार उद्याची तयारी म्हणजे भरडा वगैरे दळून ठेवायचा, मिक्सरला लसूण सोलून ठेवायचं आहे. जी कामं आज म्हणजे ज्या कामात जास्त वेळ लागतो ती कामं मी आजच आवरून ठेवणार आहे. तर वाती वसरमाळा हे सगळं झालं. इकडे लोणी पण काढून झालेलं आहे. फक्त दूध गरम करायला ठेवायचं आहे. दूध गरम करायला ठेवलं आहे आणखीन एक वेळा, म्हणजे दिवसातनं 2-3 वेळा तरी मी दूध गरम करते, म्हणजे दूध खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर त्या दिवसात चहा तितका प्यावासा वाटत नाही, म्हणून मी दूध कधी फ्रीजमध्ये ठेवत नाही. खिडकीत दूध आणि दिवसातनं 2-3 वेळा ते दूध मी गरम करत राहते. तर इकडे बघू शकता लोणी एकदम परफेक्ट आलेली आहे, पांढरी शुभ्र. आणि लोणीला बघितलं ना कृष्ण भगवानची आठवण खूप येते, म्हणजे असं लड्डू लड्डू करून काढते ना मी, तर कृष्ण भगवानना अशी लोणी खूप खूप आवडते. आणि आता एक फायदा आहे की यामध्ये ताक अजिबात येत नाही. तर असंच मी लड्डू लड्डू करून हे लोणी काढून घेतलेले आहे पूर्णपणे. आणि जे ताक राहिलेले आहे ना त्यामध्ये आंबटपणा नाही, म्हणजे मी विरजू लावत नाही, फक्त साय साय काढून फ्रीजमध्ये ठेवून देते. तर याला पण मला विरजू लावायचं आहे, म्हणजे उद्यापर्यंत छान हे विरजूला जाईल आणि पिण्यासाठी येईल. नाहीतरी मी शेरूला टाकत असते, शेरू तर आहेच आहे. इकडं सगळंच मी लोणी काढून घेतलेलं आहे. जे हे एक्स्ट्राचं ताक थोडंफार आलेलं आहे ते पूर्णपणे काढून घेते आणि मी तूप करायला ठेवते, म्हणजे लोणी गरम करायला ठेवते. आणि इथं बघू शकता थोडंसं ताक खाली सांडलेलं आहे, ते पण मला किचन काउंटर स्वच्छ करून घ्यायचं आहे. मिक्सर पण थोडंसं ताक ताक झालेलंच आहे, त्याला पण पुसून घ्यायचं आहे. आणि भांडे सगळे क्लीन करायचे आहेत. या वेळेत ना बेहिशोब काम आहे, बेहिशोब, कसलाच विचार करायची काही गरज नाही, फक्त करत राहा करत राहा. किचनमधली कामं आपली अशीच असतात, कितीही करा कितीही करा ते काही संपणारच नाही आहेत, असं आहे. तर हे ताक जे आहे ना मी गंजात म्हणजे थोडंसं विरजण टाकलं अगोदर, नंतर ते ताक ओतलेलं आहे, झाकून ठेवलं आहे खिडकीमध्ये, म्हणजे सकाळपर्यंत छान ते विरजलं जाईल. आणि इथं जे ताक सांडलेलं आहे ते पण मी पुसून घेतलं, मिक्सर पुसून घेतलेला आहे आणि अगोदर मी काढून ठेवते, म्हणजे पसारा होणार नाही, नाही खूप पसारा होतो किचनमध्ये, संग संग काढत जायचं. तर या डब्यामध्ये मी ओवा ठेवलेला होता धुवून, म्हणजे ओवा इथंच झालेल्या फ्लॉवरमध्ये आम्ही घातलेलं होतं, तर सगळा चोळून घेतला धुवून, म्हणजे एक दोन मातीचे खडे होते धुवून मी डब्यात भरून ठेवला, ते तसंच आहे. तर ते पण मी डबा उचलून वरच्या साईडला ठेवला, कारण ओव्याचं दररोज काही काम नसतं, <laughs> कधीतरी आपल्याला अधूनमधून लागत असतो, काहीतरी आपण धपाटे भजी हे ते करायला घेतलं त्यावेळेस, तर ते पण ठेवून झालेलं आहे. परत आता हे आरती समई हे जे भांडे आहेत ना ते पण मला क्लीन करायचे आहेत आजच्या आज, म्हणजे उद्याच्याला मी ही पण कामं ठेवलेली नाहीत. तर इकडं लोणी गरम करायला ठेवलेली, जोपर्यंत की निवांत निवांत तूप बनत राहील कमी गॅसवरती तोपर्यंत मी किचनमधली सगळी कामं इकडं आवरून घेत आहे. लसूण पण खूप सारा मी सोलून ठेवलेला आहे, कारण लसूण ना सोलायला भरपूर वेळ जातो आणि सकाळी ते काम होणार नाही, कारण सकाळी खूप धावपळ होणार आहे माझी, म्हणून जितकं होईल तितकी कामं मी आजच आवरून तयारी करून ठेवलेली आहे. तर थोडीफार तयारी नियोजन अगोदरच करून ठेवलं तर जास्त आपली मॉर्निंगला धावपळ होणार नाही, सगळी कामं वेळेत होतात आपली. तर इकडं समया आरत्या सगळ्या मी पितांबरी लावून छान क्लीन केलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की ताई पितांबरी लावू नको, दुसरं काहीतरी लिक्विडचं नाव सांगितलं, लिंबू सांगितलं, चिंच सांगितली. लिंबू चिंच ना परफेक्ट निघतं, पण नंतर खूप भयानक डाग पडतात त्याचे, त्यामुळे मला पितांबरीची परफेक्ट वाटते. तर पितांबरीला छान घासून घासून मी स्वच्छ केलेलं आहे, धुवून घेत आहे.
आणि आता इथून पुढची कामं म्हणजे प्रसाद वगैरे भाजून ठेवायचा विचार करत आहे आणि दरवाजाची पूजा करायची आहे. म्हणजे सगळी चौकटी, दार मी सगळे पुसून घेतलेले आहेत. फक्त मला पूजा करायची आहे. म्हणजे मॉर्निंगला ते पण होणार नाही, कारण खूप साऱ्या चौकटी आहेत. सगळ्याची गंध लावून, कुंकू लावून पूजा करून ठेवणार आहे. आणि तोरण बांधायचं आहे. कसलं तोरण, फुलाचं तोरण, स्टोनचे पडदे हे तर मी लावलेले आहेत. पण जेव्हा आपण नवं करतो ना त्या वेळेमध्ये याला ना काय म्हणतात, ढाळे, गव्हाची ठुशी, करडा हे सगळं बांधलं जातं. म्हणजे आंब्याची पानं याचं एक तोरण म्हणून बांधायचं आहे. तर ते पण मी आजच करणार आहे. तर बघूया आता मी काय काय करू शकते. म्हणजे आता स्वयंपाक पण करायचा आहे आणि उद्या काय काय सामग्री लागणार पूजेची ते पण मी आणायला लावलेली आहे. कारण मॉर्निंगला कशी धावपळ होते, दिनेशचे पप्पा तरी लवकर जातात आणि दिनेशचं पण तसंच आहे. कॉलेजला जातो, सुट्टी घेतो की न घेतो. मी तर म्हणलं सुट्टी घेऊ दे एक दिवस, तरी पण आता मुलांचा क्लास वगैरे असलं तर सुट्टी घ्यायला जमत नाही. दिनेश तेच म्हणते की मम्मी सुट्टी घ्यायला जमणार नाही. तर विचार केला की पहाटे 5 वाजता सत्यनारायणाची पूजा मांडायची, कारण नंतर ना दिनेश राहतो ना, दिनेशचे पप्पा राहतात सगळे आपापल्या कामात आणि लवकर घरी पण येत नाही. म्हणून म्हणलं सगळे आशेपर्यंत सत्यनारायणाची पूजा मांडून घ्यायची, कारण मी स्वयंपाकात असते आणि ब्राह्मण देवता आली की मग सगळी पूजेची मांडणी मी करून ठेवते, पण पूजेला कुणाला तर बसायचं असतं. मग दिनेश, दिनेशचे पप्पा सकाळी लवकर जातात. मग मी विचार केला की पहाटे 5 वाजताच पूजा मांडायची, म्हणजे सगळे त्या वेळेत घरी राहतात, बाबा पण राहतात, दिनेश, दिनेशचे पप्पा सगळेजण राहतात. तर ब्राह्मण देवतांना सांगितलेलं आहे की पहाटे 5 वाजताच्या, कारण या वेळेमध्ये ब्राह्मण देवता पण खूप खूप बिझी आहे. सगळ्यांच्या घरामध्ये आता सत्यनारायणाची पूजा होते, कथा वाचायची असते, ते ब्राह्मण देवतांनाही पहाटे 5 वाजता ते म्हणत होते की 2 वाजता उठून जायचं आहे, तर म्हणलं आमच्या इथं 5 वाजता या. तर इकडं आरत्या समया सगळ्यांनी घासून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि संग संग पूर्ण पाणी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे, कारण यावरती पाण्याचे डाग खूप भयानक पडतात, म्हणून पाणी राहू द्यायचं नाही अजिबात. तर सगळे मी व्यवस्थित पुसून ठेवलेले आहेत. म्हणजे 2 आरतीच्या ताटल्या मी केलेल्या आहेत. म्हणजे उद्या सासूबाईंची पण पूजा करायची आहे मला, तर एक आरतीची ताटली सासूबाईच्या पूजेसाठी ठेवलेली आहे आणि एक मी सत्यनारायणाच्या पूजेसाठी ठेवलेली आहे. समय आपण इकडे सगळ्या घासून पुसून ठेवलेल्या आहेत. तर दिनेशला म्हणलं पूजेची सामग्री काय काय आणलेली आहे, तर तेच आठवण करून सांगत आहे की केळी आणलेली आहे, नारळ आणलेले आहेत, खाती पानं म्हणजे सगळं लिस्ट बनवून दिलेली होती. परत सगळी पूजेची सामग्री तर आणखीन एक वेळा बघून ठेवणार आहे, म्हणजे काही त्यामधलं विसरलं तर दिनेशला मी परत आणायला लावणार आहे, कारण पहाटे 5 वाजताच मी सत्यनारायणाची पूजा मांडणार आहे. मग त्या वेळेमध्ये कुठले दुकानं चालू राहणार नाही, जे हे लागणार आहे आताच आणून ठेवून घेणार आहे म्हणजे पूजेची सामग्री. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण मी घेऊन आलेली आहे, पण त्या मूर्तीला अभिषेक घातल्याशिवाय म्हणजे पूजा केली जाते, म्हणून मी फक्त कवरमधनं काढून ठेवली. उद्या मी पूजा करायला घेणार आहे, म्हणजे ब्राह्मणाच्या हातानंच अभिषेक करून घेणार आहे मूर्तीचा आणि मगच देवपाट्यावर विराजमान करणार आहे. तर इथं मी घेत आहे आता टॅबलेट. म्हणजे ही सगळी दिवसभराची धावपळ करून करून ना अशक्तपणा खूप येत आहे मला या वेळेमध्ये, पाय दुखणं, अंग दुखणं हे सगळं. तर गोळी घेतलेली आहे मी आणि परत माझ्या कामाला लागलेली आहे, कारण या वेळेमध्ये थकवा किंवा काही आपली तब्येत बिघडली तर ही कामं करणार कोण? त्यामुळे फुल एनर्जीची गरज आहे. म्हणून मी अगोदर टॅबलेट घेतली आणि परत माझ्या कामाला लागलेली आहे. तर इथं वरती तिने चढलेला आहे, कारण मला पापड पाहिजे होते आणि सगळे कुठल्या डब्यात काय ठेवलेले मला लक्षातच राहत नाही. तुम्ही किती वेळा म्हणलं की ताई यावरती लिहून ठेवा जा, म्हणजे तुला पटकन घेता येतं, तर तुमचं बरोबर आहे, पण होतच नाही. <laughs> कधी मुहूर्त लागेल काय माहिती त्या सगळ्याला. तर इकडं सगळे डबे मी खाली काढायला लागले आणि एका डब्यात मूग ठेवलेले होते, म्हणजे उसळ बनवण्यासाठी. मी बाकीची सगळी मूग डाळ केली, पण थोडेफार उसळ बनवण्यासाठी ठेवले आणि त्यामध्ये फुरफुरे लागलेले आहेत. म्हणजे फुरफुरे म्हणजे एक प्रकारचे केळीच असतात, ते एक वेळा लागले की पूर्ण वाट लावतात त्याची. तसं झाले तर म्हणलं दिनेशला ते डबा खाली घ्या आणि उद्या सकाळी लवकर उन्हाला टाकून ये, म्हणजे उन्हाला टाकल्याने थोडंसं ते निघून जातात. परत मी भाजून डाळ करणार आहे, कारण आता राहणार नाहीत ते मग. आणि पापडं पण मी काढायला लागलेले आहेत, म्हणजे उद्या हे पण कामं मी ठेवलेले नाही. पापडं वगैरे सगळे वरच्या साईडचे आजच काढून घेतले, कारण उद्या खूप गोंधळ होणार आहे. जितकी तयारी मी करून ठेवली तितके लवकर उद्या माझी कामं आवरणार आहेत. तर पापडं काढून कबरमध्ये टाकून ठेवलेले आहेत. परत पोहे पण वरतीच होते, तर पोह्याचं एक पॉकेट काढलेलं आहे आणि डब्यात भरून ठेवत आहे, कारण सतत नाश्ता बनत असतो, त्यामध्ये पोहे किंवा सुशेला बनवण्यासाठी मुरमुरे हे सगळं मी किचनमध्ये थोडंफार ठेवत असते. तोपर्यंत इकडे लोणी पण कडलेलं आहे, म्हणजे थोडंफार राहिलेलं आहे. तर म्हणलं आता संग संग म्हणजे तिकडच्या काउंटरवर मी लोणी जे बनत ठेवलेलं आहे, म्हणजे तूप बनत ठेवलेलं आहे आणि इकडच्या काउंटरवर मी ठेवलं आहे तवा आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मला. आणि इकडे आमची बडबड बडबड चालूच आहे. <laughs> म्हणजे दिनेश घरी असला ना बडबड बडबड चालूच असते दिवसभर, काही ते काही दिनेशला सांगायचं असतं, काही ते काही मला सांगायचं असतं. तर इकडे काय काय किराणा आणला ते बघत आहे. तर रवा आणलेला आहे 1 किलो, म्हणजे उद्या सत्यनारायणची पूजा, तर रव्याचा प्रसाद करायचा आहे. 1 किलो गुळ आणायला लागलेला, 1 किलो शेंगदाणे आणायला लागले आणि बाकीची पूजेची सामग्री, केळी, फुल, पान हे सगळं आणलेलं आहे. ते सगळं उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि शेंगदाणे मला भाजून घ्यायचे आहेत आता. म्हणजे उद्या पंचामृत बनणार, कोशिंबीर बनणार, त्यासाठी शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याचं वाटण पाहिजे. तर आजच शेंगदाणे मी भाजून वाटून ठेवणार आहे. म्हणजे हे पण कामं मी मॉर्निंगला करणार नाही, कारण जी ही वेळखाऊ कामं आहेत ना ते मी आताच करून ठेवत आहे. शेंगदाणे भाजून वाटून ठेवणं, लसूण सोलून ठेवणं, कोथिंबीर निवडून ठेवणं, ही सगळी कामं मी आताच आवरलेली आहे. तिकडे तूप पण बनत आहे कमी गॅसवरती. हे म्हणजे आता तूप अर्ध बनलेलं आहे, आणखी थोडंफार राहिलेलं, तर इथंच थांबलेले आहे. कारण या वेळेमध्ये आपण इकडे तिकडे गेलो की मग ते तर त्याचं काम करतच करतं, असं भरपूर वेळा झालेलं आहे. त्यामुळे कमी गॅस करून मी इथलीच किचनची कामं आवरत आहे आणि संग संग रात्रीचा स्वयंपाक पण बनत आहे. म्हणजे आज मी पिठलं भाकरीच बनवणार आहे, कारण मॉर्निंगचं पण वरण हे ते खूप सारं राहिलेलं होतं, म्हणून मी थोडंफार स्वयंपाक केला आणि बाकीची पूर्ण तयारी मी उद्याची करत आहे. तर शेंगदाणे भाजलेले, दिनेशला म्हणलं की तोपर्यंत शेंगदाणे वाटून दे मला, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित गार झालेले आणि तूप पण इकडं कडून तयार झालेलं आहे. तर तूप पण मी संग संग शोधून ठेवलेलं आहे आणि कढई क्लीन करायला घेणार आहे, कारण या वेळेमध्ये खूप सारे भांडे झाले, तर सगळे भांडे मी अगोदर घासून घेणार आहे. आणि मावशी, बाबा, दिनेश तिघंजण जेवण करतील अगोदर. दिनेश पप्पा आणखीन इतक्या लवकर येणार नाही, ते यायला थोडासा लेट होतोच होतो, म्हणजे 10 तरी वाजतात रात्रीचे. तोपर्यंत मी सगळ्यांचं जेवण खाणं, जीही भांडी पडले ते सगळे घासून ठेवते. आणि ते आल्यानंतर मात्र जेवण झाल्यानंतर जीही थोडीफार कामं राहिली ती आवरायची होती. तर दिनेशनं खोबरं पण वाटून ठेवलेलं आहे उद्या आमटीसाठी. तुम्ही मग चालताय काय काय तयारी करून ठेवली, तर खरंच जे छोटं मी खलबत आणलेलं ना त्यामध्ये खोबरं वाटून ठेवलेलं आहे. म्हणजे दिनेशला छान वाटत होते खलबतमध्ये काय काय वाटू काय काय नाही असं झालेलं होतं. तर म्हणलं खोबरं वाट, तसं तर मी मिक्सरलाच वाटून ठेवते.
पण दिनेशला आज काहीतरी काम करायची होती, तर खोबरं वाटून ठेवायला लागले. आणखी थोडंसं राहिले, ते मी वाटत आहे. तोपर्यंत दिनेशच्या पप्पाला म्हणलं की तुम्ही चौकटीची पूजा करून घ्या, कारण मॉर्निंगला आता 5 ते 5 वाजता आपल्याला पूजा मांडायची आहे. मग त्यावेळेमध्ये चौकटीची वगैरे पूजा करायला वेळ जातो आणि चौकटी पण खूप सारे आहेत, म्हणजे 4-5 तरी आहेतच आहेत. जे बाहेरचं मेन गेट आहे ते पण आहे. परत तिकडं म्हणजे 2 दार आहेत आपल्या घरला. मग तिकडचं जे मेन गेट आहे त्याला आणखीन काही पूजा पुरस्कार मी केलेली नाही, ती मॉर्निंगलाच करणार आहे, कारण तिकडे थोडंसं अंधार पण आहे. तर म्हणजे जे समोर आहे तितकं आपण करूया. तिकडं गंध कालवून दिलेले, कुंकू दिलेलं आहे, तर गंध लावत आहेत, मग त्यावरती कुंकाचा टिळा लावत आहेत. तोपर्यंत मी तोरण बांधण्याची पूर्ण तयारी केलेली आहे.